आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
Parammi ca na tāvatā dhammadharo svāna dhammaṃ kāyena passati.
कळवण तालुक्यातील ओतुर गावात बौद्धाचार्य राहुल आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करण्यात आले होते. गावातील बौद्ध अनुयायींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. धम्मवाचनादरम्यान शांती, समानता आणि बंधुभावाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमात युवक युवतींची उपस्थिती लक्षणीय होती. समारोह दिवशी बुद्धपूजन, त्रिरत्न वंदना घेण्यात आली. बौद्धाचार्य राहुल आहिरे यांनी धम्माच्या अनुकरणाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमामुळे गावात आध्यात्मिक आणि सामाजिक जागृती निर्माण झाली.
आता मोठे मोठे पासून आपण संकल्प करणार आहोत या बुद्धांना अनुसरण्याचा, धम्माला अनुसरण्याचा आणि संघाला अनुसरण्याचा. या वर्षावासाच्या कार्यक्रमाला 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता पाचवं वर्ष पुढे येणार आहे. मंतरलेले गंडे तोडे तावीज लेली तू, मंतरलेले गंडे तोडे तावीज लेली तू, आणि असे कसे ग बाई माझी जय भीमवाली तू. या अशा माता भगिनींना सांगायचं आहे की जिच्या हातात पाळण्याची दोरी आहे, जिच्या हातात पाळण्याचे, तीच खरी त्या कुटुंबाचा, त्या परिवाराचा उद्धार करत असते. खरं म्हणजे आपल्या माता पित्यांची आपण सेवा करा, कुठे जायची गरज नाही, कुठे 9 दिवस बसायची गरज नाही.